शेतकऱ्यांना स्वावलंबी बनविणारी योजना मागेल त्याला सौर कृषी पंप राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणली आहे ज्या योजनेच्या अंतर्गत नऊ लाख सौर पंप आपण मंजूर केलेले आहेत शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काचे साधन देण्यासाठी राज्य सरकारने मागील त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे सौर ऊर्जेवर चालणारे पंप असल्याने बिलाची चिंता नाही आणि विजेच्या उपलब्धतेचा प्रश्न नाही सिंचनासाठी हमखास दिवसा वीज उपलब्ध पंचवीस वर्षे वीज निर्मितीची सोय वीज कनेक्शनच्या आधारे पंप बसवेतो त्यावेळी शेतकऱ्याला स्वतः पंप विकत घ्यावा लागतो कनेक्शनसाठी डिपॉझिट भरावी लागते आणि सोबत पंप बसवण्याचा खर्चही करावा लागतो पण मागील त्याला सौर कृषि पंप योजनेत पंप सौर पॅनल अशा सर्वासाठी केवळ दहा टक्के एवढीच रक्कम द्यावी लागते केंद्र सरकारकडून तीस टक्के राज्य सरकारकडून सात टक्के अशी नव्वद टक्के सबसिडी मिळते अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो शेतीच्या क्षेत्रानुसार तीन पाच आणि साडेसात एच पीचे पंप मंजूर केले जातात योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन आहे महावितरणच्या या वेबसाईटवर जाऊन पूर्ण माहितीसह अर्ज भरा आधार नंबर मोबाईल नंबर सात बाराचा उतारा अशी माहिती द्या महावितरण मंजुरी होते आणि शेतकऱ्याने निवडलेल्या एजन्सी मार्फत शेतात पंप बसविला जातो सौर पंप बसविल्यानंतर तो बिघडला तर दुरुस्त करून देण्याची पाच वर्षांची गॅरंटी असते वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पॅनलचे नुकसान झाले किंवा चोरी तुटफूट झाली तर विम्याचे संरक्षण मिळते राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे फक्त दहा टक्के मध्ये सोलर दिलं ही सगळ्यात मोठी बाब आहे इलेक्ट्रिक बिल नाही रात्रीची पाणी भरायची गरज पडत नाही त्याचसोबत कुठलाही मेंटेनन्स नाही कमीत कमी इथून हजार फूट माझी पाईपलाईन आहे एक किलोमीटर अंतर तिथून इथून पाणी तिथं उचलित ते एवढ्या दाबा आपल्या शेतात सौर पंप बसवण्यासाठी आजच अर्ज करून योजनेचा लाभ घ्या